हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही कुठं आलेलो आहे? कुठं राहता ताई तुम्ही? सांगा.
उरळी कांचन.
उरळी कांचन. आम्ही उरळी कांचन हा
उरळी कांचन मध्ये होते, तरी आता अ, चिंचवडला.
इथं चिंचवडला आल्या. त्यांचे मित्र आहेत, खास जिगरी मित्र आहेत त्यांचे. तर आम्ही त्यांच्याकडे आलो होतो, मामाच्या घरी पूजेला आलो होतो. पण ते भाऊजी इथं जवळच राहतात म्हणून पुण्यात आलो होतो. तेव्हा म्हटलं चला बाबा, जाता जाता गाठभेट होऊन जाईल. आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा, <laughs> खूप मस्त आहे हो.
चला.
आणि आल्या तर त्यांचा आग्रह असा आहे की जाय जाऊ नका, थांबा थांबा, चाललंय त्यांचं. पण उद्या पेपर आहेत मुलांचे म्हणून अं, जावंच लागणार आहे. किती आग्रह केला तरी त्यांना म्हटलं तुम्ही या आमच्या घरी. कधी येताय मग?
येते.
नक्की?
हा, नक्की येणार.
<laughs> बरं, चालेल. तर ते येणार आहेत आपल्या घरी, तर तुम्हाला त्यांचं घर दाखवते एकदा. ना आपल्याला असं किचन आहे छोटंसं त्यांचं, मस्तपैकी. सगळी सुबक मांडणी असते, त्यांना स्वच्छता आवडत आहे पहिल्यापासून. असं छान आहे छोटंसं किचन. आणि हा हॉल आहे, इकडं मेन एंट्री आहे. हा दादा आहे त्यांचा, ही दीदी, ही आपली दीदी, ही पण शंभू. हे असे बसलेत पोरं. हाय हाय कर. असं चाललंय. असं छान घर आहे त्यांचं मस्तपैकी. खूप सुंदर ठेवतात ते घर. घरात आले की फ्रेश वाटतं वातावरण, मस्त आहे, छान आहे. आणि इकडं पण दाखवते तुम्हाला मी. असं इथे एक बेडरूम आहे आणि इकडे गॅलरी आहे, खूप मोठी गॅलरी आहे, खूप मोठी गॅलरी. बघा बाहेरचं वातावरण कसं आहे सगळं सिटीतलं. बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग, नुसती बिल्डिंग आहे का? ह्यांचं विश्वच गॅलरी पुरतं का हो? <laughs> नुसतं गॅलरी पुरतच असतं. पण बाहेरचा व्ह्यू बघायला बरं वाटतं, पण आपल्याला रोज रोज असं नाही सूट होत ना. ह्यांना ह्या उरुळीला राहिलं होतं ना पहिल्या, त्याच्यामुळे त्यांना आता उरुळीची माणसं बघितल्या तर त्यांना लय भारी वाटतंय. <laughs> लय म्हणजे असं मनातून असं भरून आले त्यांना.
लई येत.
त्यांना चला उरुळीला येता का?
नाही येत एक एका दिवशी.
<laughs> यायलाच लागला, तर आम्ही आलो की नाही?
हा, येणार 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 ना.
<laughs> हा, तर व्हिडिओ सांगा कसा वाटतंय, आमच्या ताईंचं घर सांगा कसं वाटतंय, नक्की कमेंट करून. चला बाय. अहो काही जोड आहे बरं का आमची. <laughs> हा
हा, बस बस, केवढं जर केलं तरी पण तसाच येणार आहे फोटो.
हा बरं ठीक आहे. ही जोड आहे ते यांची ती दोन मुलं मागाशी. तर आता आम्ही निघालो यांचा निरोप घेऊन. आणि आमच्या घरी यायचंय, युट्यूब वर सांगते बरं का, बघा व्हिडिओ.
येऊ ना, येऊ ना, नाही म्हटलं थोडी मी.
हा व्हिडिओ आहे <laughs> साक्षीला. खूप छान स्वभाव आहे दोघांचा पण, आणि मनमिळाऊ आहेत. एकत्रच राहिलेले आहेत पहिले सगळे, पण आता ह्या लांब आलेत राहायला, त्याच्यामुळे इथपर्यंत यावं लागलं यांची गाठ घ्यायला आम्हाला. <laughs> नको म्हटलं तर यांनी किती चालवलंय बघ, आपल्याला काय आवडलेलं नाहीये. आता मला
हो, आपल्या कनी ये हो, हळदी कुंकू तो नाही है तो.
हा नसू दे, नसू दे, संदल असेल ना तुम्ही. असू दे, काय
ये
चालतंय का मग तसं?
नसतं. हा
इकडे.
हो हो हो.
हा, तर जोडीने चालू आहे आमचा.
हा हा हा, बर बर, सांगा सांगा.
हा ना, भाऊजींना भाऊजींना घालायला लावा भाऊजींना.
जे हिच्या घरच्यांनी नाही केला ते माझ्या मित्रांनी केला.
हा, ओ चलो, तुम्ही आओ इधर.
बर,
ये ले.
खूप खूप खूप.
तुम्ही टाकायचं असतं ते खांद्यावर नसतंय, त्यांनी टाकायचं, तुम्ही
ये ले तुझं.
नहीं, तुम्ही डालना पडते नहीं, दो जना मिला करतील, दो जना को
टाकायचं असतं. हा हा
हा, इनका भी
तुम्हाला मालूम काय,
बरोबर.
डालो.
सगळं मला माहिती आहे म्हणतात उगाच.
हा हा.
हा
ये लो पकड़ो,
तू काय आज आला का रे? त्यांना तरी माहित नाही. तू तर आपल्यात
ये लो.
हा हा, ती टाक घालायला आपण.
कितीतरी वेळा आलाय गेलाय. हा,
हाँ, ये भी लो भी.
वीडियो में आते हैं तो सामने वीडियो चालू है.
हा, असू द्या, तिला आहे माहिती.
<laughs> नाही ते पळती लगेच.
भाऊजी, कसं वाटतंय? ते अशीच द्या ना ताई हातात, अशीच द्या हातात.
मुझे तो बहुत अच्छा लग रहा है बाबा.
एवढी
टोपी पहना मुझे को पहना टोपी.
ताई, तुमची
अब तक टोपी पहना है, अभी टोपी पहना.
एवढी चांगली साडी कशाला हो?
घाल कशी भी चालतंय.
अरे, तुमच्यापेक्षा जास्ती आहे, मोठेच आहे का?
नाही रे.
अं, असं थोडीच आहे.
एवढी भारी बनायला काय तावा
तर असं आहे बघा, असा पाहुणचार केलाय आमचा या दोघांचा
हो नाही हो, एक नंबर आहे.
चला, हात करा.
आणि भारी वाटत.
आणि यांनी सांगितलं की आता आले, परत येऊच नका.
तुम्ही असंच येत राहा. काय, असंच येत राहा.
तिकडं तिकडं बघून, तिकडं बघून.
हं?
असंच आमच्यावर लहानावर आशीर्वाद राहू द्या तुमचे.
नाही नाही, मोठे तुम्ही, तुम्ही मोठे काय.
बरं वाटतं आम्हाला.
चला.
तुम्हीच कमेंट करून सांगा कोण मोठे आहे आमच्यात.
हा, यांची मुलं तेरावी चौदावीला आहेत आणि माझी मुलं सातवी आठवीला आहेत. तुम्ही सांगा कोण मोठा आहे?
असं द्यावं.
दिसतंय ना त्यांना, सांगतो ना.
आणि खूप जीवलग मित्र आहेत बर का.
खूप. आणि आम्ही कमीत कमी चालू आहे का, कमीत कमी सात ते आठ वर्षानंतर आम्ही भेटलोय आणि
किती वर्षातून अं, भेटलं हो?
काय फंक्शन असलं तरी तुम्ही येतो, रमजानला पण सणाला पण येतो म्हणले,
चुकून. लव you,
अरे मी मग खूप वाट बघितली तुझी.
आलेच नाही.
नाही
मी मी सगळे बघा कसा गोंधळ चाललाय नुसता. या भाऊजींची ताईची घाई, हे देऊ ते देऊ, कसं
वहिनी
ये रुक रुक इधर.
कसं करू. आ बर, बघा आता फोटो काढायचे बर का.
ये शंभू इकडे
आजा, तू इधर आजा.
ये, अरे फोटो काढ.
हा, चालू करा म्हणली.
हा, नाही नाही, कधी या म्हटले?
शनिवारी कधी या.
हा, शनिवारी लवकर या.
हा, रिटर्न हो का? आज रविवार आहे आणि पुढच्या आठवड्याचं आमंत्रण आताच दिले लगेच.
उरली हा उरलीवरून लवकर निघा.
आणि आम्ही काल आलो होतो, काल आलो होतो आम्ही, आज चाललोय आता.
हा, लवकर यायचे. शनिवारी शनिवारी संध्याकाळी लवकर पाच वाजतापर्यंत यायला पाहिजे.
बर, ठीक
नऊ
लवकर या.
आहे.
वाजून पाच मिनिटांनी माघारी चालू रविवारी, तरी ती म्हणतात पुढच्या शनिवारी या.
ओके ओके, लगेच या.
या असं प्रेम पाहिजे मित्राचं. मैत्री करावी तर अशी करावी, प्रत्येक आठवड्यात बोलावतो.
हा ना, चला बाय.
बाय.
फॉर्म होवी त्या पुरुष नाव तुझं बाबा.
तर आम्ही
दुकान आलो पण हा.
होते नाही. आहा
मेरी जान निकलती जाती है.
आहा आहा. तू आशिक है.